उद्योजक आणि कंपन्यांच्या प्रश्नांवर कार्यरत असलेल्या आम्ही संघटनेची अकरावी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात पार पडली. आम्हीचे अध्यक्ष जयंत खाकाळ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेप्रसंगी उपाध्यक्ष महेश इंदाणी, जनरल सचिव सागर निंबाळकर, सचिव प्रफुल्ल पारख, चिन्मय सुखटणकर, सहसचिव सतीश गवळी, खजिनदार सुमित लोढा, राजेंद्र कटारिया आदी उपस्थित होते. उद्योजकांनी एकत्र येऊन कंपन्यांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही संघटनेची स्थापना करण्यात आल्याचे यावेळी बोलताना खाकाळ म्हणाले. विविध प्रश्नांवर संघटनेच्या माध्यमातून पाठपुरावा सुरू आहे. एमआयडीसी मधील अंतर्गत रस्त्यांची दुरुस्ती होण्यासाठी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून पाठपुरावा सुरू आहे. शहराची गरज ओळखून आम्हीच्या माध्यमातून ऑक्सिजन प्रकल्प सुरू होत असल्याचेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. संघटनेच्या माध्यमातून कार्य करताना सर्वांची साथ लाभत असल्याचेही खाकाळ यांनी यावेळी नमूद केले. या बैठकीत सर्वांच्या संमतीने दोन ते तीन महत्त्वपूर्ण ठराव मंजूर करण्यात आले.
आज आम्ही संघटनेची अ, वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात झालेली आहे आणि त्याच्यात बरेचसे जे काही एम I D सीतले प्रश्न होते ते अ, वेगवेगळ्या पद्धतीने कसे हाताळता येतील या संदर्भात सगळ्यांनी सविस्तर चर्चा केली. एम I D सीतले तसे प्रश्न भरपूर आहेत, त्याच्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न रस्त्यामध्ये आहेत. रस्त्याचं तसं आम्ही माननीय सुजितदादा विखे पाटील, अ, आमदार संग्रामभैय्याजगताप, आमदार अरुण काका जगताप यांच्या कानावरती हे प्रश्न घातलेले आहेत आणि त्याच्यानुसार उद्योगमंत्र्याशी चर्चा करून हे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्यक्रम देणार आहेत असं एम I D सीचे जे ऑफिसर आहेत त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर अ, बोलणं झालेलं आहे. त्याप्रमाणे ते जास्तीत जास्त लवकरात कसे प्रश्न सुटतील एम I D सीतले उद्योजकांचे त्या संदर्भात चर्चा हो झालेली आहे. अजून त्याच्यामध्ये एम I D सीतले नवीन नवीन जे उद्योग आणायचं चाललं आहे, नवीन एम I D C जे स्थापन होणार आहे त्याच्यासाठी मोठे उद्योग व्यवसाय आणण्यासाठी प्रयत्न करणार आहात. त्याच्यात ते उद्योग मोठे उद्योग आणण्यासाठी अ, सुजयदादा विखे पाटील यांनी पाठीमागं लीड घेतलेला आहे की बाबा मोठे उद्योग आणून त्याच्यामुळे छोटे छोटे उद्योग एम I D सीमध्ये चालू राहतील आणि रोजगार उपलब्ध होईल अशा दृष्टीने त्यांचे प्रयत्न चालू आहेत. आणि एम I D C पण त्यांच्या पाठीमागं भरभक्कम एम I D सीतले उद्योजक त्यांच्या पाठीमागं उभे आहेत आणि लवकरात लवकर ती एम I D C नवीन चालू होईल अशा आशा व्यक्त करतो. आणि एम I D सीमधले जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आम्ही संघटनेच्या मार्फत प्रयत्न सगळे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळे सदस्य हे प्रयत्न करत आहेत. धन्यवाद.
आज आम्हीची अकरावी सर्वसाधारण सभा झाली, त्यामध्ये खेळीमेळीच्या वातावरणात ही संपन्न झाली आणि जे काही आपण ठराव केले होते ते सर्व सदस्यांनी एक मताने मंजूर केले आणि आम्हीच्या प्रगतीत कसा वाटा घेता येईल या संदर्भात आपण चर्चा केली आणि प आम्ही पदाधिकारी सर्व एक दिलाने काम करून जास्तीत जास्त उद्योजकांना कसा फायदा होईल आणि उद्योजकांचे त्रास कसे कमी होतील याविषयी आपण निश्चित प्रयत्न करूया. धन्यवाद.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.